नमस्कार युट्यूब फॅमिली, आजपासून महागणार खरेदी विक्रीचे व्यवहार. राज्यात अठ्ठावीस महापालिकांमध्ये सोलापूरचा रेडीरेकनर दर सर्वाधिक. राज्याला एक वर्षात मुद्रांक शुल्कातून मिळाले सत्तावन्न हजार चारशे बेचाळीस कोटी. चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सरकारला मिळालेल्या सत्तावन्न हजार चारशे बेचाळीस कोटींच्या उत्पन्नाबद्दल आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. राज्याचे नोंदणी महानिरीक्षक व नोंदणी नियंत्रकाच्या आदेशानुसार दोन हजार बावीस तेवीस नंतर राज्यातील खरेदी विक्रीचे व्यवहार एक एप्रिल पासून महागणार आहेत. महापालिका क्षेत्रात मुंबई वगळता रेडीरेकनर दरात सरासरी पाच पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर ग्रामीण भागात तीन पॉईंट छत्तीस टक्क्यांनी रेडीरेकनर दर वाढणार आहे. या नव्या दराची अंमलबजावणी उद्यापासून म्हणजे एक एप्रिल पासून होणार आहे. राज्यातील अठ्ठावीस महापालिकांच्या तुलनेत solapur महापालिका क्षेत्रातील रेडीरेकनर दर सर्वाधिक वाढला आहे, त्यामुळे खरेदी विक्री महागणार आहेत. राज्यात दोन हजार बावीस तेवीस नंतर रेडीरेकनर दरात वाढ झालेली नव्हती. तीन वर्षानंतर दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मुद्रांक शुल्क विभागाने खरेदी विक्रीच्या व्यवहाराचे दर वाढविले आहेत. त्यात राज्याची सरासरी वाढ चार पॉईंट एकोणचाळीस टक्के असणार आहे. सदनिकांचे दर महापालिका क्षेत्रांकरिता जमीन व बांधकाम दरापेक्षा कमी असल्यास ते जमीन व बांधकाम दराएवढेच ठेवले आहेत. याशिवाय प्रभाव व ग्रामीण क्षेत्रात सदनिकांचे दर किमान बांधकाम दराइतके येत नसल्यास ते किमान बांधकाम दराइतके ठेवले आहेत. पूर्वी खरेदी विक्रीच्या व्यवहारासाठी सध्या शंभर रुपये खर्च येत असेल तर आता वाढीव दरानुसार एक एप्रिल पासून चार रुपये अधिक मोजावे लागणार आहेत. मुद्रांकमधून मिळाले सत्तावन्न हजार चारशे बेचाळीस कोटी. मुद्रांक शुल्क विभागाला दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सुरुवातीला पन्नास हजार कोटींच्या उत्पन्नाचे उद्दिष्ट होते, पण त्यात पाच हजार कोटींची वाढ करण्यात आली होती. तरी देखील राज्यातील खरेदी विक्रीच्या एकोणतीस लाख व्यवहारांमधून तब्बल सत्तावन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा मुद्रांक शुल्क मिळाला आहे. आजवरील ही उच्चांकी मुद्रांक शुल्कापोटी जमा झालेली रक्कम आहे. solapur महानगरपालिका क्षेत्रात सर्वाधिक वाढ आहे. solapur जिल्ह्यात अहमदनगर, वैराग, नातेपुते, श्रीपूर, म्हाळुंग नगरपंचायती, अकलूज नगर परिषद काही वर्षांपूर्वी अस्तित्वात आले आहेत. याशिवाय solapur महानगरपालिकेची हद्द देखील वाढली आहे. हद्दवाढ व नव्या नगर परिषदा नगरपंचायतीच्या क्षेत्रातील व्यवहार सध्या जास्त दराने होत आहेत, तर ग्रामीण भागातील दर देखील वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर जास्त दराने तथा मोबदला देऊन होणारे व्यवहार आणि काहीशी घट याच्या सरासरीनुसार सोलापूरचा विशेषतः महापालिकेच्या क्षेत्रातील रेडीरेकनर दर दहा टक्क्यांपर्यंत पोहोचल्याचे निरीक्षण मुद्रांक शुल्क अधिकाऱ्यांनी नोंदविले. महापालिका निहाय रेडीरेकनर दर कसा आहे ते पाहूयात. solapur दहा पॉईंट सतरा टक्के, ठाणे सात पॉईंट बहात्तर टक्के, मीरा भाईंदर सहा पॉईंट सव्वीस टक्के, कल्याण डोंबिवली पाच पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, नवी मुंबई सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के, उल्हासनगर नऊ टक्के, भिवंडी निजामपूर दोन पॉईंट पन्नास टक्के, वसई विरार चार पॉईंट पन्नास टक्के, पनवेल चार पॉईंट सत्त्याण्णव टक्के, पुणे चार पॉईंट सोळा टक्के, पिंपरी चिंचवड सहा पॉईंट एकोणसत्तर टक्के, सांगली मिरज कुपवाड पाच पॉईंट सत्तर टक्के, कोल्हापूर पाच पॉईंट एक टक्का, इचलकरंजी चार पॉईंट शेहेचाळीस टक्के, नाशिक सात पॉईंट एकतीस टक्के, मालेगाव चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, धुळे पाच पॉईंट सात टक्के, जवळगाव पाच पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, अहिल्यानगर पाच पॉईंट एकेचाळीस टक्के, छत्रपती संभाजीनगर तीन पॉईंट त्रेपन्न टक्के, नांदेड वाघाळा तीन पॉईंट अठरा टक्के, लातूर व जालना चार पॉईंट एक टक्के, परभणी तीन पॉईंट एकाहत्तर टक्के, अमरावती आठ पॉईंट तीन टक्के, अकोला सात पॉईंट एकोणचाळीस टक्के, Nagpur N M R D A चार पॉईंट बत्तीस व सहा पॉईंट साठ टक्के आणि Chandrapur M H A D A दोन पॉईंट वीस व सात पॉईंट सत्तर टक्के असे आहेत.